नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खूप अद्भुत अनुभव घेऊन आली आहे. आई होण्याचे सुख काय असते आणि ज्या घरामध्ये खूप वर्ष होऊन जातात पण संतती प्राप्ती होत नाही, त्या घरामध्ये सर्व किती नाराज असतात, त्याविषयी मी आज तुम्हाला अनुभव घेऊन आली आहे. तर ऐकूया आजचा अनुभव त्याच ताईंच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने, स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने मी आज तुम्हाला हा अनुभव सांगत आहे. मला स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेबद्दल काहीच माहिती नव्हती, पण योगायोग जुळून आला आणि स्वामी सेवा माझ्या भाग्यामध्ये लाभावी म्हणून स्वामीने कदाचित हे सर्व घटना रचली असेल. माझ्या मुलाचे लग्न झाले होते. आम्ही स्वामींना ओळखत सुद्धा नव्हतो, म्हणजे आमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची स्वामींची सेवा ही होतच नव्हती आणि स्वामींविषयी मला काहीच माहिती नव्हते. कारण माझा जो मुलगा होता त्याच्या लग्नाला सहा सात वर्ष झाले होते आणि आम्ही संतती प्राप्तीकरता खूप प्रयत्न केला तरी त्याला काही फरक होत नव्हता. खूप डॉक्टर पाहिले, खूप डॉक्टरांकडे आम्ही गेले तरी देखील त्याला काहीच फरक होत नव्हता. ते दोघं खूप त्रासले होते. त्यांनी जिथे ज्यांनी सांगितलं तिथे ते संतती प्राप्तीकरता त्या डॉक्टरकडे गेले आणि ज्या ज्या त्यांनी औषधी वगैरे गोळ्या वगैरे दिल्या तर त्या सर्व त्यांनी केल्या आणि त्यांना दरवेळेस सांगायचे डॉक्टर की नाही, तुम्हाला संतती ही होईलच. पण प्रयत्न खूप झाले, पण माझ्या मुलाच्या नशिबात कदाचित संतती नसेल म्हणून आम्ही हळूहळू ती आशा सोडत गेले. आणि आमच्या आजूबाजूचे जे शेजारी होते ते पण आम्हाला आता असं बोलू लागले की कदाचित तुमच्या मुलाच्या नशिबामध्ये संतती नसेल किंवा मुली तुमच्या सुनेच्या नशिबात नसेल, तर तुम्ही एक काम करा, ह्या दोघांच्या नशिबामध्ये संतती सुख नसेल असं वाटतं तर तुम्ही एक काम करा, एखादं मूल तुम्ही दत्तक घेऊन घ्या. आणि जे शेजारी असताना आपण औषधं चालू केले तर आपल्यापेक्षा जास्त त्यांचं लक्ष आपल्यावरती असतं की यांच्या घरामध्ये काही फरक झाला की नाही. आणि तसे रीते माझी सून हे खूप परेशान व्हायची आणि तिला खूप त्रास ह्या सर्व गोष्टींचा होत होता. तिला आई होण्याची खूप इच्छा होती, पण काय माहिती तिच्या नशिबात का असं घडत नव्हतं. आणि माझे शेजारी असे बोलत होते तरी तिला खूप त्रास व्हायचा. मूल दत्तक घेणे हे काही चुकीची गोष्ट नाहीये, पण कितीही झालं तरी स्वतः एका बाळाला आपल्या गर्भामध्ये वाढवणं आणि त्याला जन्म देणं हे कोणत्याही स्त्रीची इच्छा असते. तसेच माझ्या सुनेचीही इच्छा होती आणि तिचं मन खूप नाराज होत होतं, कारण तिच्या मनासारखं घडत नव्हतं. ती खूप उदास होऊन गेली. आणि तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा मूल होत नाही तेव्हा नवरा बायकोमध्ये पण भांडणं चालू होतात आणि नवरा बायकोची परिस्थिती ही खूप खूप म्हणजे खूप खराब होते. एक दुसऱ्यामध्ये त्यांचा जीव अडकत नाही आणि त्यांच्यामध्ये भांडणं खूप चालू होऊन जातात. बरेचसे असे समजदार असतील तेच सपोर्ट करतात त्यांच्या मिसेसला किंवा त्यांच्या मिस्टरांना, नाहीतर खूप चुकीच्या दिशेला ते त्यांचं जीवन जातं. मग एका दिवशी आमच्या घरी आमचे नातेवाईक होते ते आले आणि नातेवाईक आले म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, त्यांचा सर्वात पहिला प्रश्न म्हणजे ह्याच असतो की काय मग तुमच्या मुलाला काय संतती आहे किंवा तुमचं काय घर, जमीन वगैरे हेच विषय असतात त्यांचे महत्त्वाचे. तर मलाही माझ्या नातेवाईक जे होते ते आले, त्यांनी मला विचारले तुमच्या मुलाला काय संतती वगैरे, मूलबाळ काय आहे म्हणून. मग मी त्यांना सांगितले आम्ही खूप प्रयत्न केला पण तरीसुद्धा आम्हाला यश नाही मिळाले, कदाचित आमच्या भाग्यातच नसणार. माझ्या मुलाला प्रयत्न केल्यावरतीही माझ्या मुलाला काही मूलबाळ नाही आणि सध्या आमची मनस्थिती स्थिर नाही. आम्ही दवा करून करून खूप थकले आहोत, पण तरीसुद्धा काही फरक होत नाही. काय करायचं आता? आम्हाला बरेचसे लोक म्हणतात तुम्ही मूल दत्तक घेऊन घ्या. हे सर्व परिस्थिती त्यांना सांगितली. मग ते मला म्हणाले तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा चालू करा, स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये जा, तिथे तुम्हाला काहीतरी मार्ग मिळेल. तुम्ही केंद्रामध्ये गेले तर तुम्हाला सेवा मिळतील, त्या सेवा तुम्ही करा. स्वामी समर्थ महाराज खूप दयाळू आहे आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने बरेचसे असे लोक आहे की ज्यांना डॉक्टरांनी सांगून दिलं होतं की यांच्या नशिबामध्ये संतती नाही, तरी तशा लोकांनाही संतती प्राप्ती झाली आहे आणि खूप गोड मुलं त्यांना झाले आहेत. तर माझ्या मुलालाही विश्वास पटला. आणि बघा कसं असतं ना, एखाद्या वेळेस आपण चुकात असलो ना तर आपण कधीही देवाचं नाव घेत नाही किंवा आपण कधीच काही देवदेव करत नाही, पण ज्या वेळेस आपल्याला त्रास होतो त्यावेळेस मात्र आपण हां लगेच कोणीही सांगलं तरी आपण देवपूजा करायला चालू करता. मग आम्ही त्या आमचे जे नातेवाईक होते त्यांनी सांगितलं, त्यानंतर आम्ही स्वामींच्या केंद्रात गेले आणि तिथे आम्हाला सेवा दिली गेली. चार महिन्याची सेवा दिली होती त्यांनी आणि ते सेवा माझ्या सुनेनी केली आणि त्या सेवेचा प्रभाव असा, स्वामी कृपेचा प्रभाव असा झाला की स्वामी आईने माझ्या सुनेला खूपच लवकर आई होण्याचे सौभाग्य प्राप्त होतील असा आशीर्वाद दिला आणि माझी सून ही प्रेग्नेंट झाली आणि तिच्या प्रेग्नेन्सीच्या नऊ महिन्यानंतर सुंदर अशी कन्या आमच्या घरामध्ये जन्माला आली. स्वामी कृपेचा प्रसाद आमच्या घरामध्ये दिदी म्हणजे एका मुलगीच्या रूपामध्ये आला आणि माझ्या मुलाच्या आणि माझ्या सुनेच्या चेहऱ्यावरती जे हास्य हरवलं होतं ते स्वामी कृपेने वापस आलं आणि त्यांच्या जीवनाचं सोनं झालं. कारण संतती प्राप्तीचे जे सुख असता ते एका आई-बाबालाच माहिती असता. कारण आम्ही कधी आई-बाबा झालो होतो आणि तसाच माझा मुलगा आणि माझी सून आई-बाबा झाले आणि ते खूप म्हणजे खूप खुश झाले. आणि त्यांनी हेही नक्की केलं की आपल्या मुलीचा हा एक म्हणजे सव्वा महिना झाला की त्यानंतर आपण अक्कलकोटला दर्शनाला जाऊ आणि ते अक्कलकोटला दर्शनालाही गेले आणि केंद्रामध्येही जाऊन ते नेहमीच सेवा करत असतात. तर अशी सेवा माझ्या मुलांकडून स्वामी आईंनी करवून घेतली आणि त्यांना एक सुंदर अशी कन्या त्यांना स्वामी कृपेने लाभली. पण याच्या मागचा हेतू काय आहे ह्याही तुम्ही लक्षात घ्या. स्वामी सेवा ही माझ्या नशिबात अशा कारणामुळे लिहिली असेल म्हणून आम्हाला ह्या प्रकारचा त्रास झाला आणि आम्ही स्वामी सेवामध्ये आलो. तर असा ह्या माझा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव आहे. संतान प्राप्ती होणे म्हणजे एखाद्या व्यक्तीकरता खूप नॉर्मल गोष्ट असते आणि एखाद्या व्यक्तीकरता ती गोष्ट इतकी संकटाची असते की ते कितीतरी पैसे, लाखो पैसे खर्च करून टाकता, टेस्ट ट्यूब बेबी करून टाकता, किती सर्व प्रयत्न करता, पण त्यांना संतती प्राप्ती होत नाही. कारण छोटंसंही निमित्त काही असलं तरी प्रेग्नेन्सी ही राहत नाही. आणि त्याच वस्तूकरता ह्या ताई सेवामध्ये आल्या, म्हणजे स्वामींनी त्यांच्या नशिबामध्ये लिहिलं असेल की ह्या तर माझा सेवेकरी आहे, जेव्हा याला काहीतरी असेल त्रास तेव्हा या माझ्या सेवात येईल. तर हे फक्त निमित्त ठरलं आणि ते स्वामींनी त्यांना जी त्यांची इच्छा होती पूर्ण केली आणि त्यानंतर ते स्वामींच्या चरणी लीन झाले. म्हणजे कुठे ना कुठे स्वामी महाराजांना त्यांना सेवामध्ये आणायचे होते म्हणून हे सर्व घडूनही आलं असंही असू शकते, किंवा त्यांच्या नशिबामध्ये संतती नसणारच, पण त्यांनी स्वामींची सेवा केली म्हणून त्यांना संतती प्राप्ती झाली. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक तर बनत आहे. आणि तुम्हालाही असेच अनुभव सांगायचे असतील तर नक्की आमच्या ग्रुपला जॉईन व्हा आणि आमच्या ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे अनुभव शेअर करू शकता. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.